नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. संपूर्ण देशभर सध्या एक सप्ताह सुरू आहे. तो सप्ताह आहे सुशासन सप्ताह. केंद्र सरकारच्या वतीने गेल्या 4 वर्षापासून दरवर्षी असा सप्ताह साजरा केला जातो. स्वाभाविकपणे महाराष्ट्रातही तो सप्ताह साजरा होतो आहे. आणि या सप्ताहामध्ये एकूण जे सगळे अधिकारी आहेत, काम करणारे लोक आहेत, ह्यांच्यापर्यंत काही एक कार्यशाळा घेतली जाते, काही विषय त्यांच्यासमोर ठेवले जातात. माध्यम आणि प्रशासन यांचं नातं कसं असायला पाहिजे, व्यवहार काय पाहिजे, कसा असायला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय करायला पाहिजे, हा एक विषय चर्चेला जातो आहे. बघा, जोपर्यंत शासन आहे तोपर्यंत माध्यमाचा त्याला सहभाग घ्यावाच लागतो. अगदी सुरुवातीला स्वातंत्र्यानंतर देखील त्यावेळेला माध्यमं फार तोकडी होती, पण त्या माध्यमांचा वापर करतच, म्हणजे त्यांचा उपयोग सहभाग घेत लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम प्रशासन करतं. त्यात अधिकारी आपण शासनाचे जे काही निर्णय आहेत ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काय प्रयत्न करत आहोत ते सांगत असतात. माध्यमे त्यांच्यातल्या त्रुटी काय आहेत, शासनाच्या अधिकारी लेवलवरती काय आहेत, कायद्याच्या पातळीवरती काय त्रुटी आहेत, काय असायला पाहिजे, जनतेचं काय म्हणणं आहे हे सांगत असतात. आणि ही एक प्रवाही प्रक्रिया निरंतर सुरू असते. यात बहुतांशी म्हणजे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे आपल्या कामाप्रती प्रामाणिकच असतात. प्रामाणिकपणा आहेच आहे, पण त्यात कामचुकारपणा करणारे लोक, म्हणजे कागदावरती काहीतरी लिहायचं, शेरे मारायचे आणि काम चलावू, अशांचं प्रमाण पूर्वीही कमी होतं, आत्ताही कमी आहे, फक्त आता त्याचा गवगवा अधिक आहे. माध्यमं तोकडी होती पूर्वी, जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी खास करून प्रिंट मीडिया याचाच वापर अधिक होता. दृकश्राव्य माध्यमांचं एकूण उपलब्धताच कमी होती, लोकांमध्ये देखील त्याबद्दलची जागरूकता नव्हती आणि त्यामुळे वर्तमानपत्रामध्ये जे छापून येतं ते खरं असतं असा लोकांचा विश्वास होता. आणि त्यामुळे वर्तमानपत्रामध्ये चांगलं छापून यावं, शासन कसं नीट करतंय याचा प्रयत्न अधिकारी वर्गाकडून होत होता. आपल्यावरती कमीत कमी टीका व्हायला पाहिजे, किंबहुना टीका होऊ नये अशा पद्धतीचं काम व्हायचं.
पूर्वीच्या काळचे अधिकारी पण अगदी वेगळ्या पद्धतीनं काम करायचे. लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते राजीव जलोटा नावाचे, आणि जलोटांनी त्या काळात, म्हणजे त्यालाही झाले आता 20-25 वर्ष, ते एकदा संध्याकाळच्या वेळेला मला फोन केला आणि ते मला म्हणाले, प्रदीप तुला वेळ आहे का, तू येशील का कार्यालयामध्ये? मी म्हटलं ठीक आहे, मला काय अडचण नाही, येतो. त्यांना भेटायला गेलो. तेव्हा मोबाईल नव्हते, लँडलाईनवरती फोन आला होता. आणि भेटायला गेल्यानंतर ते म्हणाले, अरे आपली भेटच नाही झाली, आज एक जरा वेगळी घटना घडली, छापण्यासाठी सांगत नाही पण तुला माहिती पाहिजे. म्हटलं काय झालं सर? ते म्हणाले, शिक्षकांची भरती सुरू होती, 2 दिवस आम्ही व्यस्त होतो, जिल्हा परिषदेचे CEO होते तेव्हा कृष्णा लव्हेकर, आणि आम्ही दोघं इंटरव्ह्यू घेत होतो. इंटरव्ह्यू घेत असताना एक फेटेवाला माणूस माझ्याकडे आला आणि तो म्हणाला, सर मला जरा बोलायचं आहे. <clears throat> आम्ही थांबून त्याला मध्ये बोलवलं, बोला काय काम आहे, आज मुलाखती सुरू आहेत आणि माझी मुलगी तिची डिलिव्हरी झाली आहे, 3 दिवस झाला. मग त्याचं बोलणं तोडत मी त्यांना म्हटलं, म्हणजे जलोटाने, की अहो काय मग आम्ही काय आता काय तिथं दवाखान्यात येऊन इंटरव्ह्यू घ्यायचं का काय? ते म्हणाले, नाही सर, ती आली आहे खाली, खालच्या मजल्यावर आहे. तेव्हा कलेक्टर ऑफिस हे पहिल्या मजल्यावरती होतं, तिला पायऱ्या चढायच्या नाही आहेत आणि त्यामुळे ती खाली आहे. जलोट असं म्हणाले. मी आणि CEO Lavhekar आम्ही दोघेही खाली गेलो. त्या महिलेचा तिला बोललो, लगेच तिला ऑर्डर दिली आणि सांगितलं की 8 दिवसांनी तू जॉईन हो. बघा ही घटना, एक कलेक्टर CEO हो हे किती सहृदयी असतात अशा वेळेला, अशा छोट्या विषयामध्ये देखील, कारण तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे, नोकरीचा. त्यांनी येऊन तिला ती जी काही काय नोकरी अपॉइंटमेंट दिली असेल त्यासाठी त्यांनी जो एक सुहृदयता दाखवली ती आम्हाला सांगितली. स्वाभाविकपणे ती पहिल्या पानाचीच बातमी होती, काय पद्धतीचे अधिकारी आहेत हे लोकांपर्यंत पोहोचलं. अशा अनेक घटना आहेत. अनेक अधिकाऱ्यांनी ज्या बाबी लोकांसमोर जायला पाहिजेत, शासनाचे नियम काय आहेत, शासन कशा पद्धतीनं काम करतं, शेवटी असतं काय हो, यंत्रणा शासनाची जे निर्णय घेतला तर प्रशासन म्हणजे कोण, असे अधिकारी कर्मचारी म्हणजेच प्रशासन ना, त्यांच्या मार्फतच लोकांपर्यंत ते विषय पोहोचतात. अनेक जिल्हाधिकारी असे होऊन गेले की जे आपल्या कामामध्ये अतिशय तत्पर, रात्र रात्र काम करणारे. या लातूरचा जेव्हा पाण्याचा प्रश्न होता गंभीर, रेल्वेनं पाणी आणायचं, तेव्हा त्यावेळचं काम करणारे पांडुरंग पोले असतील, त्यांनी इतकी मेहनत घेतली. किंवा एकनाथ डवले असतील, डवले जेव्हा जिल्हाधिकारी होते तेव्हा रस्त्याचा पॅटर्न तयार झाला, शेतरस्ते असेल किंवा गाळ काढण्याचे विषय असतील, अशा अनेक अधिकारी. किंवा आप्पासाहेब धुळाज नावाचे एक आमच्याकडे ॲडिशनल कलेक्टर होते, ते आत्ता आपत्ती व्यवस्थापन विभागाचे प्रमुख आहेत. त्या काळात त्यांनी 25 वर्षानंतरचा लातूर कसा असेल, व्हिजन लातूर, त्याचं डॉक्युमेंट तयार केलं. टाटा कन्सल्टन्सीने तेव्हा 40 लाख रुपये मागितले त्या डॉक्युमेंटला. एकही रुपया न खर्च करता त्यांनी डिपार्टमेंटच्या लोकांकडून तयारी करून घेऊन ते व्हिजन डॉक्युमेंट तयार केलं होतं. असं आपलं योगदान देणारे आणि जिल्ह्याच्या सगळ्या गोष्टी तोंडपाठ त्यांना, म्हणजे अगदी नांगर किती आहेत, शेती किती एकर आहे, बागायत किती आहे, जिरायत किती आहे, पाणी किती, सगळं सगळं तोंडपाठ असेही अधिकारी. आणि RDCकडे जर गेलं तर सगळे प्रश्नांचा निपटारा होणारे असे अधिकारी असायचे. आता फोन लावला तर फोनच न उचलणारे अधिकारी आहेत. अशा अनेक अडचणी आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की शेवटी जे काही चांगलं घडतंय ना ते लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर सांगायला पाहिजे. आपण बोलतच नाहीत. काय झालंय आत्ताच्या माध्यमांमध्ये, म्हणजे केवळ काही दोष अधिकाऱ्यांचा नाही, माध्यमामध्ये जे बदल झालेले आहेत. आता सोशल मीडिया आला, यूट्यूब चॅनल आले, सगळ्या गोष्टी झाल्या, साप्ताहिक आले, आणि ह्यातनं एवढी गर्दी झाली आहे की जे काही चांगलं घडतंय समाजात त्याच्यापेक्षा देखील समाजामध्ये काय चुकीचं घडतंय हेच दाखवण्याकडे माध्यमांचा कल आहे. आणि त्यामुळे मग भीक नको पण कुत्रा आवर असं म्हणल्यासारखं अधिकारी देखील शक्यतो माध्यमांना टाळतात. त्यामुळं संवादच होत नाही. जे चांगलं घडतंय, चांगलं घडतंय, चांगलं केलेलं असताना देखील सांगण्यासाठी कोणाकडे वेळ नाही. आणि दुर्दैवाने काय झालंय की चांगलं छापून आलं म्हणजे बहुतेक पैसे देऊन छापून आणलं, आणि विरोधात जर छापलं, टीका झाली तर पैसे दिले नाहीत म्हणून टीका झाली असा समज व्हायला लागला लोकांचा. त्यामुळे समस्या निर्माण होत आहेत. पण याही स्थितीत जे घडतंय, आजही समाजामध्ये वाईट प्रवृत्ती, किंवा चांगलं वाईट तर पार रामाच्या काळापासून कृष्णाच्या काळापासून होतं, ते आजही आहे. आणि तेव्हा जे प्रमाण होतं ना, आत्ताही खरं तेवढंच प्रमाण आहे. आता बजबजपुरी जास्त आहे, आता चर्चा जास्त आहे, कारण माध्यमं भरपूर झाली. आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे समाजात चांगलं घडते ते लोकांपर्यंत जायला पाहिजे. याही स्थितीमध्ये बघा, ग्रामीण भागात राहणारे, अतिशय बिकट परिस्थितीमध्ये राहणारे, परंतु उत्तम अकॅडमिक विषयामध्ये प्रगती करणारे अनेक मुलं आहेत. ग्रामीण भागात आहेत, शहरी भागात आहेत, मोलमजुरी करणारे आहेत, अनेक चांगलं घडत आहे. हे जे चांगलं घडत आहे समाजामध्ये, समाजासमोर चांगले आदर्श ठेवले पाहिजेत. समाजात आजही चांगले अधिकारी कर्मचारी आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचलं तर शासन कुठलंही असू दे, कोणता पक्ष हा महत्त्वाचा नाही आहे, फक्त ते जे घडतंय हे लोकांपर्यंत चांगलं घडतंय हा एक समज, जे घडतंय ते पोहोचलं पाहिजे आणि एक त्यांची सकारात्मक भावना निर्माण व्हायला पाहिजे. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगल्या पद्धतीचा निर्माण व्हायला हवं, नाहीतर आपल्याकडे वाटेवरती फक्त काटेच पसरलेले आहेत अशी भावना निर्माण होणं हे कोणालाही परवडणारं नाही. आणि त्यामुळं या सप्ताहाच्या निमित्तानं का होईना, खरं तर असं व्हायला पाहिजे, कशासाठी तुम्ही सप्ताह साजरा करताय, दर म्हणजे वर्षभरात सगळं त्यांचं वागणं हे असं असायला पाहिजे की त्यासाठी वेगळा सप्ताह साजरा करण्याची गरज भासणार नाही, परंतु एक बूस्टिंग म्हणून हा सप्ताह साजरा केला जातोय आणि या निमित्तानं दोन्ही बाजूंनी कोऑर्डिनेशन व्हायला पाहिजे. दोघांनीही माध्यमं आणि प्रशासन या दोन्ही पातळीवरती अंतर्मुख होऊन समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत आपल्या सेवा कशा चांगल्या पोहोचतील याचाच विचार होण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.